पंढरपुरातला मालक सातव्या अवतारात भावाचं डोकं मांडीवर घेतलं आणि रडू लागला. त्या भावाचं नाव होतं लक्ष्मण. त्या पंढरपुरातल्या मालकाचं सातव्या अवतारातलं नाव होतं भगवान प्रभू रामचंद्र. शक्ती लागली. रावणाला लग्नात सप्रेम भेट आलती. सुमाली नावाच्या राक्षसानं शक्ती आंदन दिलती. ती ब्रह्मवरदानयुक्त शक्ती होती. हो. ती शक्ती खरं तर रावणानं लक्ष्मणाला मारलीच नव्हती. त्याला राग आलता, महाभाऊ मला सोडून दुसऱ्या पक्षात काऊन गेला. त्याला त्याच्या भावाचा राग आलता. हो. अहो शेजाऱ्यानं आपला कापूस नेऊ द्या हो, शेवटी तो शेजारीचे. पण आपण जालन्याला गेल्यावर जर बायको मुकट्या ऐकीत असेल तर कशा असतात बघा ना. तिकडं कापूस शिकून दिवाळीला यायचं आणि भावाला म्हणायचं, दादा मला दोन ग्रामची मनी कर बरं. ते म्हणला, ताई औंदा कापसाचं वाजलंय, सोयाबीनला भाव नाही, काय मनी करू. तू मुकाट्या बस, पैसे मयचेत, फक्त तो नाव करून करायचे. मला चेहरा पाहिल्याबरोबर त्या पाच सहा जणी कळाल्यात, घरून माल मालकाचे कोण पैसे आणले तुम्ही आणि भावाचं नाव करून दागिने. तुम्ही उभ्या राहा, चौघी जणी उभ्या राहा, राहा तुम्हाला मै शपथे उभ्या राहा. नाही बरं जाऊ दे, आजच्या दिवस माफ करतो. ते म्हणल्या, माय मेला कशाला आणला गो, उगाच आलोत मायाच्या कीर्तनाला. नाही कोणी म्हणाल्यात मला नाही म्हणला. मला चेहरा पाहिल्या पाहिल्या कळत कोण कोण मालकाचे पैसे चोरी ती. एक माणूस म्हणला, आपली बायको कधीच चोरीत नाही, पैसे बदलल्यावर कळाली. नोटा बदलल्या तर कोणा कोतवालाकडे बदलायला देईन का ती? याच्याकडेच बदलायला दिल्या सुमळ्याकडे. ह्या का नाही तुम्ही मला भाजीपाल्याला द्याल, तर इतकं देत असतात का भाजीपाल्याला? का येत नाही होता काय घरी? विठाला बाई म्हणल्या, इतकं बरंच महाराजाला माहिती, मी बी संसारिक जन संन्याशी जोडाचे. कळत मालकाला. डोकं घेतलं मांडीवर, जगाचा बाप रडत होता. विश्वाचा मालक इतराचा पाडको ना. उदाहरण क्रमांक दोन, पहिल्या उदाहरणावर एक, याच्यावर दोन बोलू आपण. पंढरपुरातला मालक सातव्या अवतारात रडत असताना एका संन्याशाला त्याची दया आली. मारुतीराय आणि त्या संन्याशाने विचार केला, आपला मालक रडतोय, आपण ज्याचं भजन करतो, आपलं ज्याच्यावर प्रेम आहे तो रडतोय. किती प्रेम. रामागड्याची आवडी मोठी, अत्यंत आवड होती रामप्रभूची मारुती रायाला. विचारलं, रुदंती गो भवा, काय कारण आहे रडण्याचं, कशा करता रडता? पवन सुता, मा लखन वाचला पाहिजे, माझा लखन जाता कामा नाही रे. पवन सुद्धा याच्या करता रडतोय. काय बुद्धिमतान वरिष्ठम, टोकाची बुद्धी होती, टोकाची. त्या पंढरपुरातल्या मालकाला, सातव्या अवतारातल्या भगवान प्रभू रामचंद्राला एका संन्याशानं कानात सांगितलं, देवा रडल्यानं तुमचा भाऊ उठून बसल का? दवाखाना बघावा लागन, डॉक्टर बघावं लागन, औषधी बघावं लागत्यान, का रडत बसल्यान भाऊ उठून बसल? प्रभू रामचंद्राच्या डोक्यात प्रकाश. महाराज, देवाच्या डोक्यात प्रकाश टाकायची ताकद भजन करणाऱ्यात आहे. हो, भजन करणाऱ्यात लय ताकद मोठी, फार मोठी ताकद भजन करणाऱ्यात. काय करायचं? अहो शोध घ्या, शक्ती लागलेली आहे. सूर्योदय व्हायच्या अगोदर औषधी आणणं गरजेचं आहे. सूर्याचे प्रकाशाचे किरण अंगावर पडणं आणि लक्ष्मण मरणे सोबत होणार आहे. तोपर्यंत काहीतरी पर्याय शोधा ना. नसली अँब्युलन्स तर कोणाची बैलगाडी बघा, नसली बैलगाडी पांदीनं चलत तर बाजाव टाका, चौघजण खांद्यावर घेऊन मग रोडवर नेऊ, मग कोणाच्या ट्रकला हात देऊ, दवाखान्यात नेऊ, असे पर्याय तर बघावं लागतील. काहीतरी पर्याय बघा. तर प्रभू रामचंद्रानं सांगितलं, हनुमंता आपण समुद्राच्या तीरावर इथं कोण ओळखीचं आहे? लंकेमध्ये डॉक्टर असतील, आपण त्यांना काय विचारू शकतो. पण लंकेतला एक हुशार भजन करणारा व्यक्ती होता. हो, भजन भजन स्वार्थी भजन करणारा. मी म्हणत नाही बरं का, पैठणमधले मालक म्हणते, मनसी बिभीषण शहाणा तो महामूर्ख जाना, आपल्याच यादीत होता. त्या भजन करणाऱ्याला संन्याशाने विचारलं, सांग तुझ्या नगरीत डॉक्टर कोण आहे? सुशन नावाचा डॉक्टर. त्या सुशन नावाचा डॉक्टर आमच्या लंकेतल्या सगळ्या लोकांचा डॉक्टर आहे. त्यानं तपासलं की कामच झालं. मारुतीरायाने सांगितलं, जाता का आणायला? नाही म्हणले. आमच्या दादाला विचारल्याशिवाय ते कोणाला इंजेक्शन देत नाही. रावणानं शिक्कामोर्तब केल्याशिवाय ते कोणाला विचारितच नव्हतं. रावणाचा मेन माणूस होता. मारुतीरायाने सांगितलं काही पर्याय? बिभीषणानं सांगितलं कवडीचा पर्याय नाही, काय मातीचा पर्याय नाही, मी करू, तुम्ही ठरवा काय करायचं. तर एकट्यानं उड्डाण केलं आणि सुशील नावाच्या डॉक्टराच्या दारात आवाज दिला, डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब. हम्म ते कशाचं ऐकत आहे? दारच नाही उघड. बेल वाजिली. आता बेल होत्या, पहिले नव्हते बेल. ती बेल खडा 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 दरुज वाजली. दरुज वाजिल्याबरोबर डॉक्टरच्या मंडळी बाहेर आल्या. भाई आपण कोण?
माय माय मी हनुमंत आहे. माय म्हणले मारुतीराय. कशामुळे म्हणले माहितीये का? मारुतीराय ज्याचं भजन करत होते तो मालक रडत होता आणि औषध द्यायची ताकद तिच्या नवऱ्यात होती, म्हणून तिला माय म्हणले. हो, आपलं ज्याच्याकडे काम आहे त्याला आदरवाचक बोललं पाहिजे. हो, आऊत मागायला गेला, अय राव साहेब आऊत देतो का? या तू रावणाचा चुलताय काय सोमळ्या? आऊत त्याचं मागायला आणि इतक्या रगीलपणानं बोला, अय अय ते बैल रिकामे आहेत का? या अरे वा शाहूराव, आणि काम चोट्ट्यासारखं असं असतं का कुठं? अहो ताक मागायचं असेल तर हिशेबान मागावं लागते. ताक ताक एक ताक मागायला गेली एक बाई, लय मोठा हुंडा घेऊन केलेली होती. बापान लय मोठं गठुडं भरून दिलं तर तिला हे पुंजाना सांभाळण्यासाठी. असे काही पुंजाने हुंड्यावर सांभाळावं लागते. <laughs> गेली ताक मागायला. अ जीजी ताक आहे का तुमच्या इथं? जीजी म्हणली माय मी मसडा धुते, मसडा सांभाळते, धारा काढते, मग बोट वाकले वातानं धारा काढू काढून ही इतक्या लांबून रोडच्या पलीकडूनच म्हणून झाली, ताक आहे का जीजी? आज नाही केलं. आणि हिची सासू सकाळी पुंजा टाकायला गेली तेव्हा जीजीची रई चालू होती, सर सर सर. ती का जीजी मिक्सरवर थोडीच रई लावित होती, टरा खाली पाणी वरी लोणी. त्या मिक्सरवरच लोणी काढ्या खालचं ताक कुत्र्या पण पित नाहीत, काहीच नाही त्याच्यात, कशाला पिते ते ताक? हो, रई लावलेलं ताक कसं असतं कधी नशीबच गेलं ना. रई लावलेलं ताक आणि आढीतलं दूध, बापा बापा हो वाघबुवा जिबेल पाणी सुटलं. आढीतल्या दुधाचा बाबा गंधावणी दूध असतं, लाल बुंद, काय चव असते त्याला. आमच्या शिवल्ला गजानन बाबाच्या मंदिरात कीर्तन आणि आढीचं महत्व सांगितलं. आणि कोणी कोण आमची पोरायची माय कीर्तनात बसली, मी काय पाहिलीच नव्हती. पोरायची माय म्हणजे मी बायको. हो, तुम्ही पुन्हा हीच किता नाही कोणाला म्हणलं. हो ना. घरी गेल्यावर म्हणली बाई तुम्ही आढीतल्या दुधाचं फार वर्णन केलं, आपल्याला आडी करायचीच. म्हणलं काय हरकत नाही, करू ना. लय नादी लागावं लागत नसते, विरोधात जायला जमत नसते, खा कुठं. म्हणलं करू ना आपण आडी, करू ना. आठ दिवसाच्या नंतर पुन्हा हीच केलं. त्या आडीचं काय करायचंय? मी म्हणलं आता सध्या टाइम नाही खांदायला, आपण नंतर करू. एक महिना गेल्याच्या नंतर आता म्हणली लॉकडाऊन मध्ये तुम्हाला कीर्तन नाहीत ना, आता आडी करा. तर मी म्हणलं जाईनीच्या डोक्यातलं, पण ते डोक्यातलं जाईच ना गेलं. तिला म्हणलं आपला स्लॅब हे फक्त साडेचार इंचाचा आणि आढी लागती पावणे दोन फुटाची, आम्ही वरच्या मजल्यावर राहतो आणि साडेचार इंचाचा स्लॅब आहे, इतका तोडून जर खाली आडी केली तर खालचे जळते.
इस्तून गावऱ्या कशात टाकी ती. तेव्हापासून आडी करायचं सोंग गेलं. म्हणलं आडीच करायची असेल तर रानात झोपडं करून तिथं राहू, मस्त कमरा इतकी आडी करू. बाई कुठं मातुड्यात पुन्हा आडी करायचा विषय संपला. औषध चांगलं असलं की गुण येतो बघा, एका इंजेक्शनात नीट पोरायची माय. पुन्हा नाही आडी करायचं म्हणली. आडी करायला जुनी घरं लागते, हे सिमेंटाच्या डोंगरानं काय आडी होत असती काय कुठं, काय विषय त्याला. काय सांगू लागलो? हा माय म्हणले, माय माय हा ताक मागायला सासून सकाळी रही लावताना जिजी पाहिली होती. आणि बबे तू गेलती ना, ताक कसं मागितलं? काय नाही, मी अलीकडे वाट्यावरूनच मागितलं, सकाता त्याच्या वाट्यावर होते आणि सकाता त्याच्या वाट्यावरूनच म्हणले जीजी ताक झालं का? सासू म्हणली बाई हे पुंजाना आपल्या हावली केला, पण बापानं पस्तीस लाख याच्यासाठीच दिलते. हे मेमरी कार्ड उगाळलेलं कार्ड सांभाळा, हो त्याच्यासाठीच ग थोडं दिलं ते, असं असतंच ते. पुन्हा काय टप्परे बोलायची, टोपलं भरून दिलाय हुंडा, हुंडा सांभाळायला. जीजी म्हणलं मी आणते ताक. सासू म्हणली हो तुम्हालाच लय देईन आता. हे नेमकीच पुंजाना टाकून आलती, तोंड पण नव्हतं धुतलं, लगेच गेली. जीजी घरी येस का ग? ए जीजी घरी येस का घरी? कोण आणती काय काय? हो मीच आहे ग जीजी. बाई सकाळी सकाळी. अगं आताच पुंजा टाकून आले आणि ते काय झालं, काल दुपारा शाळातून तो नातू येऊ लागला आणि काय रोड तापलेला बाई, काय दुपारचं ऊन, काय त्या पोराचे पाय भाजू लागले, पोरग चिरचिर आरडू लागलं बाई. मी तशीच पळत आले आणि त्याचे पाय लाल जरद झालते, तशीच माझ्या रानात पाय बुडिले. माय आणती का तू असल्यामुळं माझ्या नाताचे पाय भाजले नाही बाई. चहा घे ना, तोंड धुवाचं राहिले, घे चुलीतला ढेपसा. नाही बाई मग अजून सडा सारून. अगं कौरक मरत आकड्या देते, काय दिवसाला बांधून देणार आहेत पोट्टे, काय इतकी बेजार व्हालीस, घे ढेपसान घास दात. निरशा दुधाचा चहा प्याला अंतिकीनं, निरशा दुधाचा परात भरून चहा, बाशा नव्हत्या तवा, काठा बरोबर परात अशी, ह बोक्याची चुलतीच, अर्धा लिटर दुधाचा चहा प्याला. हा माय येऊ का? माय बस ना ग अंतिके, किती दिवसाला आलीस बाई, बस बस बस. अग आज मथाऱ्याचे पित्र येत, म्हणजे अंतिकीच्या सासऱ्याचे, आणि पित्राला म्हणलं कढी करा. अगं काय अंतिका ताक नेते, थांब सकाळी ताक दोन तीन रान्न केलंय. डेरे रान्न नाही, डेरे डेरे रान्न म्हणलं लोक म्हणतील हे बायकाला हे मोठे चालू असतात माणसं. हम्म दोन तीन डेरे. हा हे म्हणले मी बी तेच म्हणालो.
दोन तीन दे रे ताक आहे. काय नाही ती बाई ताक, थांब बस जरासं दही घेऊन जाय. सून म्हणली आत्या मी तुम्हाला म्हणलं होतं जिजीची तर ताक नाही झालं. अगं म्हणली ताक गुंडी भर आणलंय आणि ताक बी दही बी जग भर आणले. ते तुटक्या दांड्याचा जग होता तिच्या बाब्याच्या लग्नात आलेला. त्या जगायला कुठं दांडे राहिले, सप्रेम भेटीतला जग महाराजाच्या हातात देणं, दांडा हातात आणि जग पायाव. फुटलो महाराजाचं बोट. आणि मग ती बाई रडू लागली. बाई मी म्हणलं लागलं मला आणि तू काऊन रडायली? तसं नाही महाराज, बाई आमच्या इथं महाराजांच्या पाया पडायची सवय माणसाला लागली, तेव्हापासून भांडायला पण लागली. इतकी बाई हुशार, ती म्हणलीच नाही माझ्या बाब्याच्या लग्नातला तुटक्या दांड्याचा जग म्हणून. अशा काही काही हुशार उघडं पडूच देत नाहीत काही काय बाय. हो लय भारी. ताक मागायसाठी लिंता लागती. त्या जगाच्या मालकाचे डोळे पुसायचे त्या डॉक्टरच्या हातात आहे, त्या बाईच्या नवऱ्याच्या हातात आहे. म्हणून मारुतीराय तिला माय म्हणले, माय माय मी हनुमंत आहे. आतमध्ये गेले. होय व अहो होय व अहो ऐकलं का? काय माय ते आपली लंका जाळलेलं शेपटीवाला आले कशाला? आणि तुम्हाला बोलायचं, घे दार लावून, दार लावून घे. लावून घेतलं दार. मारुतीरायन पुन्हा शेपटीच्या गोंड्यान दार वाजिलं. बाई ओ बाई, काय मालकाला दोन मिनिटं बोलायचे. ते आतून म्हणलं त्याला म्हण बाहेर गेले म्हण. बाई मालकाला बोलायचे, मालकाला. ए म्हणणं त्याला बाहेर गेले म्हणजे तेच ऐकायला आणि काय सांगू मी? हो काही काही माणसं असे बदमाश असते. सात दिवस एखाद्यानं काम करावं, एखाद्या बाईनं कापूस याचा, कापूस आहेत ना तुमच्याकडे, कापूस याचा, सोयाबीन कापा, काय तूर कापा, आणि आठव्या दिवशी बाजाराच्या दिवशी त्या बाईन मागा, जीजी जीजी पैसे द्या ना, जालन्याला जायचंय बाजाराला, भाजीपाला आणायचा, द्या ना पैसे. ते गेलेत जालन्याला आणि त्याचे बुट तर बाहेरच आहेत, आज ते मायात चपला घालून गेले. वा रे वा, जीजी पैठणच्या तळ्यात टाका, तारानं पाय बांधून माशा तरी सुधरते नीला खाल्ल्यावर. काम करणारीचे पैसे द्यायचे, मालक मधातन तरी म्हणते जालन्याला गेला. त्यांनी सांगितलं मन बाहेर गेले, तेच ऐकायले. दार लावून घे म्हणले, पुन्हा दार वाजलं. बाई तुमच्या पाया पडतो, मालकाला दोन मिनिटं आणा. अहो ती म्हणली नका जाऊ पण चला ना माय, ते बिले हाटी.
त्याच्या सगळ्या अंगातून घाम निघत होता. त्याला माहीत होतं मारुतीरायाची ताकद काय. हे ज्या रावणाचं ऐकून इंजेक्शन देत होतं, याच्या मालकाच्या दाढीन मिशा एका खपक्यात जाळल्या होत्या त्यानं. हनुमंत महाबळीन दाढी रावणाची, ह बळियाचा शिरोमणी. लट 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 कापस सुशील डॉक्टर. काय काय आमच्या मालकाचे लहाने भाऊ आजारी आहेत, त्यांना शक्ती लागली, रावणानं शक्ती मारली, कृपया एक विनंती करा, औषधोपचार करण्यासाठी यावं लागते. ते म्हणले रावणाला जाऊन भेटा. आता रावण येऊ दे तू, हा येणार नाही तुम्ही? नाही म्हणजे याच काय हरकत नाही, पण मी तुमच्याकडे आलो असं रावणाला कळालं की रावण सकाळी मग अख्खा संसार फुकून देते. मारुतीराय म्हणले आल्यावर ते फुकून देते, नाही आल्यावर मी फुकितो. पण डॉक्टरनं त्या डॉक्टरनीनं मारुतीरायाची विनंती केली, तुमच्या पाया पडतो, तुम्ही भजन करणारी माणसं आहेत, असं आमचं इचकू नका, भजन करणाऱ्यांना इचकिलं पाहिजे, इचकू नका म्हणे आमचं. घेतलं लावून. ते बुद्धिमतान वरिष्ठम शेपटीचा आडा टाकला वाड्याला, डॉक्टरच्या बंगल्यालाच आडा टाकला, बंगलाच घेतला उपटून. इतराचा पाड कोण याच्यावर बोलतो काय बाकीच्यांची कथा आहे. अण्णा आणलं समुद्राच्या तीरावर वाडा. बाकीचे वानर म्हणले काय आणलं मारुतीरायनं, काय आणलं? बिभीषणानं सांगितलं काय नाही आणलं, सुशन नावाच्या डॉक्टरचं घर आणलंय. पाया सगट उपटीलं घर. हो, असे हालू लागलं घर. बायको म्हणली माय खांब हाललेत, मोखाड्या बस म्हणला खांब गिंब काय हाल न, त्यानं घरच उचललंय, आता कसं करावं? काय करायचं म्हणे आता, त्याच्या मनात आल्यावर समुद्रात टाकीतय का काय करतय, काय करावं आता. दार वाजलं. कोण? बिभीषणानं सांगितलं वैद्यराज दमाने या जरा, खाली पडताना लय खोले दरी, वरी धरलं होतं हातास. दार उघड. बिभीषणाला पाहिल्याबरोबर जसा आसरा आला, त्याच्या मालकाचा सक्का भाऊ आहे ना मारुतीरायनं, असं केळ तोड्याव आणि केळीचं केळ कसं तोडीत येत तसं आला, आधी कमराला धरला आणि खाली घेतला. डॉक्टर काय झाले सांगा. सगळं कळत आहे म्हणले, पण मेडिकल माझ्यासोबत नाही, मी नुसताच आलो. हुशार डॉक्टर होतो, आपल्यासोबत मेडिकल नाही, इंजेक्शन नाही, गोळ्या नाहीत, काय नाही, ते टेटस्को तपासायचं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. मेडिकल तुम्ही आणा, लिहून द्या. दिलं लिहून. विशल्या तीन वनस्पती, शल्या विशल्या, फार सुंदर रामायण बघा ना, लक्षात येईल का ते बी मी गुतच घेतलं सांगायला. हा दोन तासात काय मला तुम्ही काय नोकर थोडं ठेवलंय आहे का नाही? मग आता टाइम संपला असेल जवळजवळ. भाऊसाहेब तुम्ही बी आमच्याकडून बोला, असं असतंय कुठं? हा, असे वकील म्हणल्यावर जेज मरण ना. एक मिनिट पुढे गेला त्याला पुढे सरकतो. कस करू बळीराम बुवा, करू जय विठ्ठल? हा, टोपी इतकी कडक घातली की ऊस तोडता येईना. हा, सरकतो पुढं. कुठे मेडिकल? द्रोणागिरी नावाच्या पर्वतावर आणल्या औषधी. डॉक्टरना औषधी टाकल्या पण भजन केलं नाही. भजन न केल्यामुळं गुणच येईना. मारुतीनं ग्रायन कानात सांगितलं, डॉक्टर साहेब पथ्य चुकतंय काहीतरी, तुम्ही अशा मालकाच्या भावाच्या बिळात औषध टाकायला की तो जगाचा मालक आहे, सगळ्या वनस्पती तयार करायचं त्याच्या हातात आहे. तुम्हाला एक सांगू सुशेन महाराज, आपलं काय सुशेनच होतं ना वैद्य, सुशेन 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 महाराज तुमच्यावर धन्वंतरीची कृपा आहे आणि धन्वंतरीच याच्यापासून जन्माला आलाय, चौदा रत्नापैकी एक. तुम्ही हिसाब करा तुम्ही कोणाच्या भावाला तपासायले. आणि मग स्मरण केलं आणि औषधी टाकल्या. लक्ष्मण झोपीतून उठावा तसे अजय उठून बसले. काय ताकद लक्ष्मणाची. भगवान प्रभू रामचंद्रानं सुशेन नावाच्या वैद्याला मिठी मारली. ते रडू लागलं अण्णा. तर प्रभू रामचंद्राने विचारलं का रडतो? काय नाही म्हणले, रडू न काय करू, तुमच्या भावाला उठिल्यामुळे रावण आता मला पेटितोय. <laughs> काय त्याची मायवी आली म्हणले, जाऊच नको तिकडं, इकडं थांब. आणि इकडं थांबून काय खाऊ म्हणले, तुला काय ताण घ्यायचा, संसार तर सगळाच आणलाय ना, आता चार दोन दिवसात मी मारितो, राजाला बिभीषण होतोय, तू पुन्हा तू या तुझा घ्याव. पण त्या डॉक्टरच्या लक्षातच येईन रामाच्या हातानं राम रावण मरण का म्हणून. कालांतरानं रावण दुपारा मारला, टमाटर दाबावा असंच बेंबीत बाण मारला, साऱ्या चिळकांड्या जाग्यावरच पडल्या रावण. बिभीषण राजा झाले. कामोग नावाच्या विमानामध्ये बसून, चौदा विमानापैकी एक विमान, त्या कामोग नावाच्या विमानात बसून भगवान प्रभू रामचंद्र अयोध्येकडे निघाले. अयोध्येत विमान आलेलं नाही, विमान शरयूच्या तीरावर उतरलं. वचन दिलं त्या एका नावाड्याला, मी जाताना जसा तुझ्या नावेत बसून गेलो, वनवास संपल्याच्या नंतर तुझ्याच नावेत बसून अयोध्येकडे जाईल. विमान शरयूच्या तीरावर आलं, त्या केवटाच्या नावेत बसले आणि पहिल्या तीराला नेऊन सोडून मग अयोध्येत पोचले. विमान वापस गेलं.
एके दिवशी सीतेनं भगवान प्रभू रामचंद्राला एक प्रश्न केला, प्रभू एक विचारू, मी सापडे कोणामुळं? मारुतीरायामुळं. प्रभू तुम्हाला अमाप दुःख होतं, लक्ष्मणजीला शक्ती लागली त्या दिवशी त्या शक्तीला वरदान मारुतीरायाचं. औषधीची महती सुषेण नावाच्या वैद्याची. आमची इथे एक कस्तुराबाई नावाची म्हातारी होती, जिचे हाडं हरिद्वारला घेतले नाही ती कस्तुरी नाही, ही दुसरी कस्तुरी होती. ती फार सुंदर हरिपाठ म्हणायची. आमच्याकडे श्रावण महिन्यात पोथी असली की अष्टमीला कृष्ण जन्म करायचे, रामनवमीला राम जन्म करायचे, दुपारी मस्त पाळणा म्हणायची सुंदर. वल्ली आनाया गेले मारवती, वल्ली आनाया गेले मारवती, जिवंत केले उर्मिलापती, जुबाळा जुरे जू, जिवंत केले उर्मिलापती, जुबाळा जुरे जू. वल्ली आनाया गेले मारवती, जिवंत केले उर्मिलापती. काय काव्य होतं काय काय बायकांचं. <laughs> आता मागच्या श्रावण महिन्यात एक आमच्या इथे नवीन मुलगी आली, लग्न झाल्यावर गेल्या वर्षी. ती म्हणली मला भजन येते. मी म्हणलं म्हण बाई. पार्वती महादेव संन्यासीन कसा झाला गणपती. आमच्या मंदिराचं मागचं भिचाड भिताड त्याच भजनामुळे पडलं. असं भजन असतं का ग बाई? म्हणलं गाथ्यातलं म्हण ना तू. भेल वाया गेले ग बाय बाय, तिकडच घसरून मेले. हम्म कशा गुदगुल्या, तिकडे बी काय घुंगर वाजत आहेत. महाराज तुम्ही वारकरी संप्रदायात घुंगर बांधले मला भेव वाटणं, नाही तर ह्या घुंगरामुळे दीड दीडशे एकर इकल्या काय काय लोकांना. हो, आणि तुम्ही यालाही टाळ्या वाजवायले. हो, हे संप्रदायातले घुंगरे आहेत बापा. हो, आमच्या इथल्या भाऊसाहेबांनी पावणे तीनशे एकर जमीन इकली. दैले ओढीत होतो आखरीच्या टायमाला. दैले नाही कळायचे तात्या तुम्हाला. आमच्या इकडे ओढून टाकलेल्या बिडीच्या दुंडकाला दैल्या म्हणते. पावणे तीनशे एकर नुसत्या घुंगराच्या नादानं. हे वाजल्या बी इथंच गारवा लागला. अरे बापरे, सणकण काय ताल धरला होता इना घेऊन बापा बापा. चांगलं, पण वारकरी संप्रदाय ते तुवा. प्रभू मारुतीरायांची कृपा होय म्हणे. सीते हनुमंताला औषधीविषयी माहिती सांगितली सुशेन नावाच्या डॉक्टरनं. संध्याकाळी चर्चा झाली. दुसऱ्या सकाळी लंक दुसऱ्या दिवशी सकाळी लंकेतनं निरोप आला बिभीषणाचा. जगदानंद कंद जगतपती भगवान प्रभू रामचंद्र अयोध्या नरेश कळावे.
पत्र लिहिण्यास कारण कळावे शेवटी असते. लक्ष्मण मालकाच्या शक्ती लागल्याच्या नंतर वल्लीची महती दाखवणारा, औषधोपचार हृदयात करणारा सुषेण नावाचा वैद्य गेलेला आहे. जगाच्या मालकाला पत्र वाचित असताना डोळ्यातून पाणी आलं. सीताई साहेबांनी विचारलं, का रडता? ऐक सीते, ऐक सीते, ऐक सीते, ऐक. तुझ्या कपाळावरचं कुंकू ज्यानं शाबीत ठेवलं त्याला सुषेण नावाचा डॉक्टर म्हणतात. त्याच्या हातात काय? ऐक म्हणे, तो जर नसता भेटला तर लक्ष्मण वाचले नसते, आणि लक्ष्मण वाचले नसते तर प्रभू रामचंद्राने स्वतःचं शरीर ठेवलं नसतं. तुझ्या कपाळावर कुठं कुंकू राहिलं असतं? पण काय सांगू सीते, माझ्या लक्ष्मण नावाच्या भावाला औषधी देणारा डॉक्टर सुषेण नावाचा वैद्य पंढरपुरातल्या मालकाचे सातव्या अवतारातले डोळ्याला पाणी आल्याच्या नंतर ते पाणी पुसण्याची ताकद ज्या सुषेण नावाच्या डॉक्टरात होती, तो सुषेण नावाचा डॉक्टर सुद्धा मृत्यू पावला. इतराचा
पडो.
सांगा, सुशेन वैद्यासारखी आपली पात्रता आहे, ते जाऊ शकतात. एकनाथरावांची काय कथा? इतराचा पाड कोण? दुःशिला नावाची एक बाई होती. बळीराम बुवा शेवटचा पुरावा, माफी मागतोय. हो. काय होतंय, पुन्हा उद्या बोंबलायचं सकाळी, दुपारा. आता चला चिंतन करत राहायचं. नाही बोंबलला तरी घासा दाबायची ताकद पंढरपुरातल्या मालकाच्या हातात आहे. <clears throat> Dushila नाव.